नगरपरिषद निवडणुकीत वसिम शेख यांची चर्चा. आगामी नगरपालिकेत निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 2 मध्ये सामाजिक कार्यकर्ते वसिम शेख यांनी तयारी दर्शविली असल्याने राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनला आहे. एक खंबीर तरुण, ज्याची वेगळी राजकीय ओळख आहे, लोकांच्या सुखदुःखात त्यांच्यासोबत उभा राहतो आणि रस्ते, गटार, वीज आणि जनतेच्या आरोग्यसह त्यांच्या प्रभागातील प्रत्येक समस्या सोडविण्यासाठी नेहमीच सक्रिय असतो, असे वार्डातील नागरिकांचे म्हणणे आहे. प्रभागातील समस्या सोडवायच्या असतील तर यावेळी वसिम शेखला प्रभाग क्रमांक 2च्या रहिवाशांना संधी द्यावी, असे आवाहन वार्डातील काही युवकांनी केले आहे. जर तुम्हाला तुमच्या प्रभागात बदल हवा असेल तर अशा लोकांना संधी द्या आणि बदल घडवून आणावा. बऱ्याच वर्षापासून आपण कित्येक नगरसेवक निवडून दिले, परंतु नगरसेवक मात्र निवडून आले की आपल्या प्रभागाच्या विकास कामाला गती देत नाही. त्यामुळे प्रभाग क्रमांक 2चे रहिवासी त्यांचे मत सुज्ञपणे वापरतील आणि वसिम शेखला जास्तीत जास्त मतांनी निवडून देतील, अशी आशा त्यांच्या मित्र परिवाराने केली आहे. वसीम खान, Washim 24 News.